शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्र फक्त एक सण नाही, तर आत्मा आणि परमेश्वराच्या भेटीची रात्र मानली जाते. पृथ्वीवर आध्यात्मिक ऊर्जा आपल्या शिखरावर असते. मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करण्याचं सर्वोत्तम योग मिळतो. शास्त्रात सांगितलं आहे की या रात्री केलेली पूजा हजारो जन्मांचे पाप नष्ट करते आणि जीवनातील दुःख आपोआप शिवाच्या चरणी वाहून दिले जातात. प्रिय मित्रांनो, कथा नक्की शेवटपर्यंत ऐका. दुर्भाग्य या पृथ्वीवर जिथे प्रत्येक जीवाला ममतेची सावली हवी, जिथे प्रत्येक मुलाला वडिलांचा सहारा लाभलेला नसेल, होते काय अशाही असतो ज्यांच्या आयुष्यात देवाने फक्त रिकामेपणा लिहून ठेवलेला असतो. ही कथा आहे त्या रिकामेपणात अडकलेल्या एका लहान मुलाची, ज्याच्या डोळ्यात फक्त अश्रूंचा सागर होता, ज्याच्या ओठांवर आई वडिलांसारखा पवित्र शब्द कधीच आला नव्हता. जिथे लहानपणी प्रत्येक सकाळ हसण्याने भरलेली असावी, तिथे तीच सकाळ धुक्यांच्या ढगात सुरू व्हायची. लहान पावलांनी फुलं शोधायला निघायची. ती एक अनाथ मुलगी होती. तिचं नाव काही असलं तरी गावातील लोक तिला कधी गोडसर गुरिया म्हणायचे, कधी पागलीन आणि कधी बऱ्याच वेळा ती फक्त ती म्हणून ओळखले जायचे. ते बारा वसंत पाहिल्या होत्या तिच्या कोरड्या डोळ्यांनी. बारा थंडी तिला सहन कराव्या लागत होत्या. तिच्या हाडांत थंड वारा शिरत होता. गावाच्या टोकावर एखाद्या तुटलेल्या झोपडीत, जिथे छप्पर म्हणून फक्त आकाश होतं आणि भिंती म्हणून फाटलेल्या झोपड्यांच्या बोऱ्या, तिथेच तिचं जग होतं. दिवस रात्र ती फुलांच्या मध्ये आपलं आयुष्य घालवायची. सकाळ होत ती आपल्या फाटलेल्या घाणेरड्या धोतीला गुंडाळून झपाट्याने जंगलाकडे धावायची. चंपा, चमेली, गेंदा, गुलाब हे सगळे तिचे मित्र होते. त्यांच्या सुवासात ती आपली भूक आणि एकटेपणा विसरायची प्रयत्न करत होती. पानं आणि काट्यांमुळे जखमी झालेली तिची लहानशी हातं फुलांना इतकी नरमाईने निवडायचं निवडायचं करत असे, जणू काही ती एखादा अमूल्य रत्न आहे. आणि खरंच होतीही ती. ती तिच्या आयुष्याचा आधार होती. तिची फुलं घेऊन गावाच्या गल्लींमध्ये भटकायची. फुलं घे, पूजेसाठी ताजी फुलं. तिचा आवाज इतका हळू होता, कोमल होता की बहुतेकांना हे ऐकूही येत नसे. आणि ज्यांना ऐकू यायचं ते किंवा डोळे चुकवत असत किंवा तोंडात ताण मारत. ही अनाथ मुलगी पुन्हा आली. अरे, कळत नाही कुठून येते. रोज तिच्या लहान हृदयावर हे शब्द काटेरी बाणासारखे खुपत असत. प्रेम, दया, करुणा. माणसाच्या हृदयातून हे भाव जवळजवळ निघूनच गेले होते.
गावातील लोक तिला कमीत कमी किमतीने पाहायचे. कोणीतरी त्याच्यावर विश्वास करत नव्हता, कोणीतरी त्याच्याशी बोलतही नव्हतं. मुलं नेहमी त्याच्यावर दगड फेकून भगवा मारायत. म्हणून इथून निघून जा अभागी, तुझ्यामुळे आपलीही नशीब खराब होणार नाही ना, अशा कटू शब्दांनी तिचा दिवस जात असे. तिच्या डोळ्यांतून अश्रू सतत वाहत असे. पण कोणीतरी विचारायचं, कोणी आलं का, का रडतेस बाळा? विचारायचं कोणी नव्हतं. त्याच्या जगात फक्त वेदना आणि असहाय्य होती. एक लहानशी जीव एकटीच. फक्त एका ठिकाणी तिला थोडी शांती मिळायची, जिथे तिचं मन थोडं शांत व्हायचं. गावातल्या जुन्या शिवमंदिरात. त्या मंदिराच्या दगडावर तिचं आत्म्याला एक वेगळंपण, शांतपण मिळायचं. ती रोज फुलं विकायला येई, पण मंदिराच्या आतून येणाऱ्या मंत्रांच्या आवाजाने आणि धूपदीपांच्या सुगंधाने ती एका वेगळ्या दुनियेत जायची. तिला कधी कोणालाही आई किंवा बाबा म्हणणं जमलं नव्हतं. आई हा शब्द तिच्यासाठी फक्त एक अनेक वर्षांच्या वेदना होता. बाबा मात्र एक अनोळखी अनुसा अनुभव होता. पण मंदिरात येऊन शिवलिंगाच्या समोर उभी राहून ती आपल्या भोळ्या बाबाशी बोलायची. तिच्या आवाजात एक निरागसपणा होता, ती पवित्रता होती जी जगाच्या कटुतेने कधीच हरवून दिली नव्हती. ती थरथरत्या हातांनी तुटलेल्या शब्दात शिवाला म्हणायची, बाबा, आज खूप थंडी आहे. अहो किंवा बाबा, आज कुठलाही फूल विकले नाही, खूप भूक लागलीये, असं ती त्यांच्याकडे तक्रार करत होती. ती त्यांच्याकडे प्रार्थना करत होती. तिच्या छोट्या डोळ्यांत काहीच नव्हतं, पण शिवासमोर तिचे डोळे काहीतरी वेगळी श्रद्धा आणि अधिकाराने चमकत होते. जणू तिला ठाऊक होतं की शिव तिचेच आहेत. हे सगळं आपल्या दिव्य नजरेने कैलासावर बसलेले देवाधिदेव महादेव आणि जगतजननी आई पार्वती पाहत होती. आई पार्वती, जिंच्या जिच्या हृदयात संपूर्ण सृष्टीची ममता दाटलेली आहे. त्या लहान मुलीच्या वेदनेला पाहून मन द्रवित होत होतं, त्यांचं हृदय रडत होतं. बघा प्रभू, आई पार्वतीने महादेवांना म्हणालं, त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. बघा ही अभागी छोटी मुलगी, किती निष्ठुर आहे ही माणुसकी. एका लहान मुलीवर दया येत नाही, तिला फक्त टोमणे आणि दुर्लक्ष मिळतं. कोण आपला आहे तिचा ह्या जगात? शिव कोण आहे आपला आहे? महादेव शांतपणे डोळे मिटून बसले होते, पण त्यांच्या कपाळावर करुणेची ओढ उमटली होती. ते आत होते की पार्वतीचं हृदय त्या मुलीच्या आवाजावर व्याकुळ झालं आहे. आई आपला मुलगा दुःखात असताना कसं सहन करू शकते? माता पार्वती त्या मुलीला आपल्या मिठीत घ्यायला इच्छित होती. आचलनात लपवायचं होतं तिला. तिच्या कपाळावर चुंबन देऊन तिचं सगळं दुःख दूर करायचं होतं. शेवटी आई म्हणजे आईच असते, मग ती जगत जननी असली तरीही. महादेव हसत हसत म्हणाले, देवी, वेळ आली आहे की या जगाला प्रेम आणि करुणेचा खराखुरा अर्थ समजवायला हवा.
माणूस किती कठोर झाला आहे. त्यात आता ना दया राहिली ना भावना. स्वार्थ आणि अहंकाराच्या अंधारामध्ये बुडालेल्या ह्या माणसांना आता ही आठवण करून द्यायला हवं की प्रत्येक जीवनात परमेश्वराचा अंश आहे आणि प्रत्येक जीवावर करुणा करणं म्हणजे खरी धर्म आहे. पार्वतीने ती मुलगी पाहिली, जिने फाटलेल्या कपड्यांमध्ये थंड वारा थेट तिच्या लहानशा शरीरावर सरकत होता. तिचे हात थंडीत कंपत होते, तरी तिच्या डोळ्यात शिवावर अढळ विश्वास दिसत होता. हा नजारा माता पार्वतीच्या मनाला अजून जास्त वेदना देत होता. तिने मनात ठरवले, आता नाही, माझी ही मुलगी अजून त्रास सहन करणार नाही. महाशिवरात्रीची ती रात्र होती. गावभर सणाचा माहोल होता. प्रत्येक घरी दिवे लागले होते. मंदिरात शंखानाद आणि घंटांचा आवाज वातावरण भक्तिमय करत होता. लोक नवीन कपडे घालून प्रसाद आणि पाणी घेऊन शिवमंदिराकडे निघाले होते. पण त्या मुलीला सगळ्या रात्रीसारखी ही रात्र फक्त एक थंडी आणि भुकेलेली रात्र दिसत होती. तिने काही फुलं जपून ठेवली होती, जी ती शिवाच्या पायाजवळ अर्पण करायची होती. पण मंदिरात तिला कोणीही घुसू दिलं नाही. बिचारी त्यांना वाटत होतं की मंदिर पवित्र होईल. असं ऐकून तिचं मन तुटायचं. तरीही ती मंदिराच्या बाहेर एका कोपऱ्यात बसून आपल्या बाबाचं नावाचं जप करत राहिली. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ती फक्त जप करत होती आणि थंडीत थरथरत होती. तिच्याकडे कोणीही शाल नव्हती, कोणी पाहतही नव्हतं, कोणी पांघरूनही देत नव्हतं. फक्त ती फाटलेली धोती आणि तिचा अढळ विश्वास होता. भूक, थंडी आणि एकटेपणाशी झगडताना तिच्या डोळ्यांचं ओझं हळूहळू वाढत चाललं होतं. ती मंदिराच्या बाहेर दगडावर आपलं डोकं टेकवलं. अखेरची नजर ती शिव मंदिराच्या गर्भगृहाकडे टाकली, जिथे शिवाची मोठी मूर्ती शांत भावाने उभी होती. बाबा, फार थंडी आहे. तिच्या ओठांतून एक शेवटची फुसफुसाट बाहेर आली आणि मग ती झोपेच्या खोल अंधारात गेली. महाशिवरात्रीची ती पवित्र रात्र, जेव्हा सगळं जग शिवाच्या भक्तीत मग्न होतं, एक अनाथ मुलगी मंदिराच्या बाहेर तिच्या नशिबावरती झोपली होती. अनजाणपणी तिच्यावर आता देवांपैकी कोणाची तरी कृपा होणार होती. सकाळ झाली. पहिली किरण उजाडली, धरतीचा स्पर्श केला. गावातील पुजारी पंडित दीनदयाल रोजच्या कृत्यासाठी मंदिरात पोचले. त्यांची वय सुमारे साठ वर्ष होती. ते अनेक वर्षांपासून शिवाची सेवा करत होते. एक नम्र आणि भक्तिमय माणूस होते. पण कधी कधी मानवी दुर्लभतेमुळे तेही त्या मुलीला मंदिरात येण्यापासून थांबवत होते, कारण त्यांना गावकऱ्यांच्या टीकांचा आणि धाकाचा भीती वाटायची. मंदिराचे दरवाजे उघडताच त्यांचे लक्ष मंदिराच्या बाहेर पडलेल्या त्या मुलीवर, जिथे एक अन्य जिथे एक छोटीशी मुलगी झोपलेली. अरे, ही अनाथ मुलगी इथे कशी झोपली, असा त्यांना विचार आला. त्यांना थोडी काळजी वाटली. ते लगेच तिच्या जवळ गेले. त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. त्या मुलीवर कोणीतरी एक मऊ रेशमी शाल घालून ठेवली होती आणि त्या शालेच्या उबेमुळे तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता पसरली होती.
पंडितजीने इथे तिथे पाहिलं, ही शाल कुठून आली? ही तर इथल्या गावातील कोणाचीही वाटत नाही. आणि नंतर जेव्हा त्यांची नजर मंदिराच्या गृहा सभागृहाकडे गेली, तेव्हा ते पूर्णपणे थक्क झाले. शिवलिंगावर जिथे ते रोज सकाळी बेलपत्र आणि गंगाजल अर्पण करायचे, तिथे कोणीतरी एक अद्भुत सोनसाखळी रंगाचा आंचल ठेवला होता. असा अंचल ज्याची चमक काहीतरी अलौकिक होती, ज्याची मऊपणा देवदूतांची वाटे. हा अंचल तर कोणत्याही माणसाचा, सामान्य माणसाचा असू शकत नाही. कसं शक्य होत नाहीये? पंडित दीनदयाळजींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना समजलं की ही काही साधी बाब नाहीये. हे शिव आणि भक्तीचं, शक्तीचं खरं चमत्कार आहे. त्या मुलीसाठी कोणताही माणूस नाही, तर स्वतः माता पार्वतीने आपला आंचल ओढलं आणि महादेवांनी आपली कृपा दिली. त्यांना माहीत होतं की त्या मुलीकडे ना शाल होती ना अशी कोणती चादर जी शिवलिंगावर अर्पण करता येईल. हा एक स्पष्ट इशारा होता. देवदेवीनं त्या बिचारीवर आपली ममता ओतली होती. जय हो, जय भोलेनाथ. पंडितजींच्या तोंडातून असाच शब्द बाहेर पडले आणि त्यांच्या अंगावर काटा उभारला. हो हो झालं होतं. ते दृश्य इतकं पवित्र, इतकं भावूक होतं की त्यांच्या डोळ्यांतून अश्रूचं धबधबणं वाहू लागलं. गावकरी हळूहळू मंदिराकडे येऊ लागले. जेव्हा त्यांनी पंडितजींना त्या मुलीच्या जवळ उभं पाहिलं आणि नंतर शिवलिंगावर तो दिव्य आंचल पाहिला, तेव्हा ते थक्क झाले. हे काय झालं? ही शाल कुठून आली आणि शिवलिंगावर असा कसा कपडा आहे? असं वेगवेगळ्या गप्पा मांडू लागले. पंडित दीनदयालजी यांनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, ऐका गावकरी, ऐका गावकरी, आज आपण सगळ्यांनी एक मोठी चूक केली आहे. आपण ह्या अनाथ मुलीला दुर्लक्षित केलं, तिला दुर्लभ केलं. पण बघा, आपल्या भोलेनाथ आणि माता पार्वतीने तिला स्वीकारलं आहे. ही शाल आणि ही आंचल कोणत्याही मानवी शरीराची नाही. ही स्वतः माता पार्वतीची ममता आणि महादेवाच्या करुणेचं प्रतीक आहे. गावकरी शांत झाले. त्यांची नजर आता त्या मुलीवर वेगळ्याच दृष्टीने होती. जी मुलगी कालपर्यंत अभागी होती, आज ती महादेवांची लाडकी बनली होती. जी मुलगी कालपर्यंत तिरस्कृत झाली होती, आज तिच्यावर स्वतः माता पार्वतीचा आशीर्वाद पावसासारखा बरसत पडत होता. काही क्षणांसाठी सगळ्यांच्या मनाला त्यांच्या कठोर हृदयावर थोडं लाज वाटत होतं. त्यांनी पाहिलं की त्या मुलीच्या चेहऱ्यावर अजूनही झोपेची शांती होती, पण त्या शांतीत आता भीती नव्हती, तर एक दिव्य संरक्षण होतं. एवढं काही समजलं होतं. पंडितांनी त्या मुलीला उचललं, प्रेमाने तिला जागं केलं. बेटक्या बेटिया, उठ माझी बेटी. आजपासून तू अनाथ नाहीस. आजपासून तू भोळे बाबांची लाडकी आणि आई पार्वतीची मुलगी झाली. मुलीने डोळे उघडले, पंडितांना पाहिलं, गावकऱ्यांना पाहिलं आणि मग आपली शाल पाहिली. तिच्या छोट्याशा जगात एवढं प्रेम, एवढी ममता तिने कधीच अनुभवली नव्हती. तिला कळालंही नाही, कळलंही नाही, पण तिच्या हृदयात एक वेगळं समाधान आणि सुरक्षिततेची भावना उमटली. गावकऱ्यांची कठोरता, त्यांची उदासीनता आता विरघळू लागली होती. गावकऱ्यांनी कठोरता, त्यांची निष्ठुरता आता वितळू लागली होती. जे लोक कालपर्यंत तिला लांबवायचा प्रयत्न करत होते, आज तीच आज तीच तिच्याकडे श्रद्धेने पाहत होती. पंडित दीनदयालजी त्या मुलीला स्वतःबरोबर घेतलं. त्यांनी तिला आपल्या मुलीसारखं स्वीकारलं. त्यांनी तिला गंगा असं नाव दिलं, कारण ती निर्मळ होती, पवित्र होती आणि महादेवाच्या कृपेने जीवन मिळालं होतं. गंगा आता रोज मंदिरात जायची, पण आता तिला कोणीही थांबवत नव्हतं. ती फुलांची माळ बनवायची आणि स्वतःच्या हाताने शिवावरती, शिवलिंगावरती अर्पण करायची, पार्वतीला अर्पण करायची. तिच्या डोळ्यात आता अश्रू नव्हते, तर कृतज्ञतेची, प्रेमाची आणि भक्तीची एक चमक होती. गावही हळूहळू बदलू लागलं. महाशिवरात्रीच्या त्या रात्री घटना लोकांच्या मनाला खोलवर भिडली होती. त्यांना त्यांच्या चुका समजल्या. त्यांनी जाणून घेतलं जाणून घेतलं की खरा धर्म, खरी पूजा पाठात नाही, तर प्रत्येक प्राण्याप्रती दया आणि करुणेत आहे. ते आता गंगेला प्रेमाने बोलवू लागले. तिला जेवण दिलं आणि तिची काळजी घेतली. गंगेचं आयुष्य जे कधी निराशेच्या अंधारात बुडालं होतं, ते आता आशा आणि प्रेमाच्या प्रकाशाने उजळून निघालं होतं. ती बदली होती. पंडितांच्या संगतीने तिने शास्त्राचं ज्ञान मिळवलं आणि स्वतः एक परिपूर्ण भक्त बनली. ती आयुष्यभर शिव आणि पार्वतीची सेवा करत राहिली. तिच्या आयुष्याच्या प्रवासाने सिद्ध केलं की ह्या पृथ्वी तलावर कोणीही अनाथ राहायचं नाही, नाही राहायचं, कारण सगळ्यांच्या वर जगत जननी माता पार्वती आणि सगळ्यांचा देव महादेव यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांचा आंचल प्रत्येक मुलासाठी, अनाथांसाठी नेहमी सोबत आहे. गंगेने कधीही ती रात विसरली नाही, जेव्हा तिने महादेवाला सांगितलं होतं, "बाबा, आज फार थंडी आहे." तिला ठाऊक होतं की तिच्या बाबांनी तिची पुकार ऐकली आहे. तिच्या कथेनं युगानुयुग हा संदेश दिला आहे की कधीही कोणाला एकटा सोडत नाही देव, विशेषतः ज्यांना माणूस समाजाने एकटं सोडलं आहे. प्रिय मित्रांनो, जिथे माणसं माणसांना दया दाखवत नाही, तर प्राण्यांना दाखवायची लांबच राहतात. कोणी अनाथ असेल तर त्याला सांभाळत नाही, वरून त्याला भागवून लावतात. अशांना देव मात्र स्वीकारतो, कारण देवांचा देव महादेव ह्या सृष्टीचा कल करता, पालन करता हा सर्वांचा देव आहे. त्यामुळे कोणालाही एकटं आणि अनाथ समजून त्यांच्यावरती तुम्ही टीका करू नका किंवा त्यांना दुःख देऊ नका. प्रिय मित्रांनो, याचसोबत महाशिवरात्रीची ही पवित्र उपवास कथा इथे पूर्ण होते. आपण सगळे माता भगिनी, मित्रमैत्रिणींनो, आपण भगवान शिवांच्या चरणी आपली कथा अर्पण करू आणि मी प्रार्थना करते की त्यांची दिव्य कृपा नेहमी तुम्हा सर्वांवरती राहो आणि ही सर्व महाशिवरात्री सगळ्यांची आनंदाने भक्तिमय जावो आणि शिवाची भक्ती करून तुम्ही तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आजची ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.